गौडगाव येथील श्री गुरु सिद्धमल्लेश्वर कल्याण केंद्र संचलित श्री जगद्गुरु पंचाचार्य प्रशालेत भारतीय संस्कृतीत महत्त्वाचा मानला जाणारा बहीण भावाचा अतूट प्रेम नाते वृद्धिंगत करणारा रक्षाबंधन सण उत्साहात साजरा करण्यात आला. प्रारंभी श्री गुरु सिद्धमल्लेश्वर गुरुगादी व सरस्वती मातेचे पूजन गौडगाव येथील सदन सधनशील शेतकरी श्रीमंत पाटील आणि बसण्णा माशाळे यांच्या हस्ते करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. अध्यक्षस्थानी प्रशालेच्या प्राचार्या कल्याणी देशेट्टी या होत्या. प्रशालेचे पर्यवेक्षक लाडप्पा शिंदे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सर्वांचे स्वागत केले. यावेळी प्रशालेतील विद्यार्थिनींनी या दिवशी बहीण प्रेम भावाच्या प्रेमाचे प्रतीक म्हणून भावांना राख्या बांधतात. बहिणीचे रक्षण करावे व त्यांच्या प्रिय भावास दीर्घायुष्य लाभावे यासाठी ईश्वराकडे प्रार्थना करते, हाच संदेश वापरून प्रशालेतील विद्यार्थिनींनी सर्व विद्यार्थ्यांना व शिक्षकांना राख्या बांधून हा सण साजरा केला. बहीण भाऊ एकमेकांना बहीण भावांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या आणि बंधुभाव, प्रेम व एकीचा संदेश दिला. प्राचीन वृक्षांना म्हणजेच मातृवृक्षांना राख्या बांधून वृक्ष आमचे भाऊ असून ते दीर्घायुषी व्हावेत आणि त्यांनी आमचे रक्षण करावे अशी प्रार्थना विद्यार्थिनींनी झाडांना राखी बांधून केली. झाडे लावा, झाडे जगवा, वृक्षांचे संवर्धन करा, संरक्षण करा अशा प्रकारचा संदेश देण्यात आला. यावेळी श्रुती धावणे, भाग्यश्री कुंभार, श्रीविका खानापुरे, अंजली चव्हाण, विवेकानंद कुंभार, दर्याप्पा जकापुरे, मुख्याध्यापक कल्याणी देशेट्टी यांनी रक्षाबंधनाबद्दल आपले मनोगत व्यक्त केले. भावाकडून मिळालेल्या ओवाळणीतून प्रशालेतील दोन गरीब होतकरू विद्यार्थिनींना शाळेचे गणवेश देण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सोनाली साठे, लक्ष्मी चौधरी, रेणुका चानकोटे, भारती पोद्दार, शिवाली स्वामी जमादार व सर्व शिक्षक, शिक्षकेतर सेवक वर्गाचे सहकार्य लाभले. शेवटी सर्वांना श्रीमठाच्या वतीने प्रसाद वाटप करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पोपट सोनकांबळे यांनी केले, तर तुकाराम जाधव यांनी आभार मानले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.